मी डॉक्टर दौलत गरुड. आज मी Girna Health Care प्रायव्हेट लिमिटेडमधून बोलतो आहे. आम्ही मागच्या पाच आणि सहा तारखेला लोणावळा खंडाळा येथे आमचे नाडी परीक्षण, नाभी परीक्षण आणि नॅचरोपॅथीवर ट्रेनिंग प्रोग्राम झाला. त्या प्रोग्रामला डॉक्टर राजन पाटील सर यांनी चांगल्या पद्धतीत नाडी परीक्षण जे पूर्ण वीस लोक आम्ही इथून घेऊन गेलो होतो Girna Health Care प्रायव्हेट लिमिटेडमधून, तर वीस लोकांना चांगल्या पद्धतीत ट्रेनिंग दिली. चांगल्या पद्धतीत त्यांनी नाडी कशी तपासावा ते शिकवले. त्यांनी नाभी परीक्षण घेतलं, नाभीचे कसे आजार उद्भवतात त्याच्यावर माहिती दिली. शिवाय जे नॅचरोपॅथीचे डॉक्टर पाटील म्हणून होते त्यांनीसुद्धा नॅचरोपॅथीवर चांगल्या पद्धतीत माहिती दिली. जे काही पॉईंट्स असतात त्या पॉईंट्सवर माहिती दिली. नॅचरोपॅथीचे पॉईंट्समुळे घडतं काय की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आजार उद्भवतात त्या आजारावर आपण मात करू शकतो, अशा पद्धतीत त्या गोष्टी त्यांनी शिकवल्या. शिवाय योगा त्यांनी शिकवला. सकाळी उठल्यापासून आपण धडपड करत असतो, दिवसभर काम करत असतो, तो व्याप असतो, कामाचा ताण असतो किंवा जो थकवा असतो, त्या गोष्टीला आपल्याला मात द्यायची असेल तर योगाची आपल्याला गरज आहे. तर त्या योगासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीत माहिती दिली, चांगल्या पद्धतीत त्यांनी सांगितलं आणि प्रोग्राम आमचा खूप चांगल्या पद्धतीत डॉक्टर राजन पाटील यांनी घेतला. शिवाय आमच्या तिथं नाडी परीक्षण, नाभी परीक्षण आणि नॅचरोपॅथीच्या परीक्षा झाल्या. बाय तिथं आम्हाला युनिव्हर्सिटीचे सर्टिफिकेट मिळाले. लिगली ज्या ज्या आयुर्वेदाचे प्रोडक्ट आम्ही सेल करू शकतो, विकू शकतो, त्याचं बी लिगली लायसन्स सरांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. तर मी Girna Health Care प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून मी श्री राजन पाटील सर यांना त्यांचा आभार व्यक्त करतो आणि शिवाय पूर्ण team Girna Health Care private limited जे तिथं गेले होते त्यांचाही मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.